श्री गणेशाने कोणाचा अहंकार मोडला होता बरोबर पहिल्या प्रश्नाचं उत्तर त्यांनी बरोबर दिलेलं आहे त्यांना आपण दुसरा प्रश्न विचारूयात गणेशाच्या हातात कोणती आयुधे आहेत दोन आयुधे आहेत त्यांच्या हातात ठीक आहे त्यांना पुढचा प्रश्न विचारूयात या प्रश्नाचं उत्तर त्यांना सांगता आलं नाहीये पुण्याच्या मानाचे पाच गणपती आहेत त्यांची नावं तुम्हाला सांगता येतील कसबा गणपती तुळशीबाग गुरुजी तालीम गणपती जोगेश्वरी तुळशीबाग केसरीवाल ठीक आहे शेवटचा प्रश्न त्यांना आता आपण विचारूया गणपतीचं अथर्व शीर्ष कोणी लिहिलं होतं रामदास स्वामी यांनी अथर्व शिक्षक बरोबर या प्रश्नांचं उत्तर त्यांनी बरोबर दिलेलं आहे त्यांना डिजिटल प्रभात आणि कात्रज कडून आपण एक छोटस गिफ्ट देणार आहोत प्रभात कडून आणि कात्रज कडून हे मोदक आपण त्यांना देणार आहोत थँक्यू गणपती बाप्पा मोर्या मंगलमूर्ती मोर्या